Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आषाढी एकादशीचा उत्साह संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. वडाळा येथील प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात मोठ्या उत्साहामध्ये एकादशीचा उत्सव सुरू आहे. विठ्ठल मंदिराला सुमारे 400 वर्षांचा जुना इतिहास आहे. या मंदिराच्या लगतच लोकवस्ती आहे. गेल्या 5 ते 6 पिढ्यांपासून अनेक कुटुंब येथे स्थायिक आहेत. त्यामुळे 1-2 नव्हे तर वर्षांचे 365 दिवस या रहिवाशांना विठू माऊलीचं दर्शन घडत आहे. या निमित्ताने त्यांच्याशी साधलेला हा संवाद.
पंढरपूर वारीला निघालेले सर्व वारकरी बांधव भगिनी होत्या आणि बस आणि ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे यामध्ये जवळपास 54 वारकरी होते आणि त्यापैकी 46 वारकरी ते जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि 7 लोक ICU मध्ये आहेत. 3 जणांचा वारकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. मी सर्व पेशंटला स्वतः पाहिलं, डॉक्टरने मला सर्व एक्सप्लेन केलं काय त्यांची कंडिशन आहे आणि सर्व उपचार जे आहेत हे त्यांच्यावर सुरू आहेत. जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना सर्व प्रकारचे उपचार देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. अगदी यांना शिफ्ट करण्याची आवश्यकता असेल तरी त्याही सूचना दिल्या आहेत, परंतु इथं या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार सुरू आहेत, सर्व प्रकारचे उपचार इथे मिळत आहेत. त्यामुळे या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टरची टीम या सर्व रुग्णांच्यावर उपचार करते आणि अतिशय चांगल्या प्रकारचे उपचार सुरू आहेत. त्यामुळे जे जखमी आहेत त्यांची लवकरच ते बरे होतील, त्यांना डिस्चार्ज देखील मिळेल. त्यांचा संपूर्ण खर्च जो आहे राज्य सरकार करेल आणि जे मृत आहेत, दुर्दैवाने ही घटना झाली आहे, अतिशय दुःखद घटना आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरला अनेक लोक 10-10, 15-15, 20-20 वेळा हे वारी एकत्र करणारे लोक आहेत वारकरी, आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी दुःखद आहे आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने 5 लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.